नमस्कार मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नव्या तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, भव्य दिव्य बैलगाडा शर्यत सासवड मैदान इथे होणार आहे उद्या आणि त्याच मैदानात आपला सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सर व विठ्ठल नाना भुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा उद्या त्या मैदानात येणार आहे आणि सर्जाचा पहिरा फिक्स झाला आहे. त्या मला या व्हिडिओमध्ये तुमचं सांगणार आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. आणि मित्रांनो, हा मैदान 24 एप्रिल 2024 रोजी होणार आहे आणि सकाळी 9 वाजल्यापासून हा मैदान चालू होणार. तसेच प्रथम क्रमांकाला 1 लाख व मानाची 2 ढाल, द्वितीय क्रमांकाला 75,000 व 2 मानाचे ढाल, तृतीय क्रमांकाला 51,000 व 2 मानाचे ढाल, तसेच 41,000, 31,000, 21,000 व 11,000 असे 7 नंबर आहेत आणि त्यात नंबरात सर्वांना 2 मानाचे ढाल दिले जातील. मित्रांनो, हा मैदान STC live अशा चॅनलवर मैदान हा लाईव्ह होणार आहे. आणि चला आता जाऊया सर्जाचा पहिला कोण असणार आहे. तर मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल नाना भुतकर यांचा हिंदकेसरी सर्जाचा पहिरा आहे. रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा हुकमाचा एक्का मथुर 1001. त्या मित्रांनो, ही जोडी उद्याच्या मैदानात पळणार आहे, हिंदकेसरी सर्जा आणि भारत केसरी मथुर. आणि मित्रांनो, आपल्याला मथुर बरेच दिवसात 3 फेरे पाळताना दिसणार आहे. तर बघूया ही जोडी कशी पळणार आहे उद्याच्या मैदानात. आणि मित्रांनो, आपली व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट जरूर करा.